आज तू जी काही स्ट्रॉंग आहेस किंवा तू जी काही इंडिपेंडंट आहेस, आईला बघून इन्स्पायर झालेली महिमा आज आहे. या
बॉस, म्हणजे मी तिला कालच सांगत होती की मम्मी, तुझी जर तुझी जी will power आहे, जी तुझी ताकद आहे, जी तुझी शक्ती आहे, ती जर टेन पर्सेंट पण माझ्यामध्ये आली ना, तो I will, मतलब मेरा हो गया फिर, I have achieved.
हां
कारण it was very difficult for her, कारण ऑलमोस्ट पंचवीस सव्वीस वर्षा अगोदर एका सिंगल पेरेंटला, इस्पेशली जर तुम्ही अ, बाई आहात, तर एक सर्टन तुम्हाला परसेप्शन असायचं सोसायटीमध्ये आणि it was very difficult, very very difficult, कारण घर कसं चालवणार? आम आम I have seen what a survival issue is, की म्हणजे नाही सर्वाईव्ह करायचंय, ड्रीम्स और ॲस्पिरेशन्स और आगे जाके क्या करना है, that's a different story.
हां, आजचा दिवस चालवायचा आहे.
आजचा दिवस चालवायचा आहे. कारण आम्ही ना, अ, मी तुला खरं सांगू तर घरात म्हणजे स- दुपारची भाकरी आहे पण संध्याकाळची भाकरी नाही, असे दिवस पण बघितलेत you know so which is why तिला बघून मला माहिती आहे की I can never change, कारण तिच्यामुळे आज जी मी आहे ती आहे and it was her will power.
हम्म.
तर I want to be like her. I want to be तिच्यासारखं strong, very daring, very fearless. म्हणजे I feel आत्ता आपण हे टर्म्स यूज करतो की फेमिनिझम आणि फिअरलेस. I feel ती ती जनरेशन आपल्या सगळ्यापेक्षा सगळ्यात जास्त you know पुढे होती, खूप जास्त.
पुढे होती. हो हो हो
So I I yeah that she is my inspiration and मी जे काही आहे ते तिच्यामुळेच आहे. आणि even my brother, you know to because एका एका घरात, you know when you don't have a father figure and आणि आमच्या दोघांमध्ये नऊ वर्षाचा फरक होता, तर काही ना, येस, तो मोठा आहे, तर अ, एक you know you always need some sort of a emotional support.
तो मोठा आहे. हां.
आणि I feel Maharashtrian हाऊसहोल्डमध्ये ना बोलणं हे खूप कठीण असते, कारण एक काही ना काही I feel culturally आपण आपल्याला आपण अ, बोलू नाही शकत की म्हणजे काय फील होते. सो ते पण आम्हाला म्हणजे it it took us a lot to come where we are, you know it took us a while.
आणि ना सगळ्यात प्राऊड गोष्ट म्हणजे तू मुंबईमध्ये स्वतःचं जे घर घेतलंस, एका मुलाखतीत तू म्हणालीस की आईच्या बर्थ तुला ते मुंबईतलं घर, हक्काचं घर तुला द्यायचं होतं आईला आणि तिच्याच बर्थडेला तिला तू ते मुंबईतलं घर गिफ्ट केलंयस.
Yes
खरं तर आत्ता इकडे घर होणं ही बिलकुल सोपी गोष्ट नाही आहे, राईट? मला ती ती मुवमेंट सांग महिमा, काय तो दिवस किंवा you know एक असतं की बाबा मैंने कर दिया, आत्ता करोडो रुपये किंमत आहे इथे इथे मुंबईमध्ये छोट्यातलं छोटं घर घ्यायची, राईट?
<laughs> yes yes.
तुझ्यासाठी तो दिवस, एक तर आईचा बर्थडे प्लस स्वतःचं घर प्लस इतक्या कमी वयात स्वतःचं घर, राईट? ऑल टुगेदर ती जर्नी आज जर मी तुला विचारली की कशी होती किंवा तुला तेव्हा काय वाटत होतं, तर ते काय होतं सगळं?
You know honestly मला तेव्हा फीलच नाही झालं की माझ्याबरोबर काय होते आणि मी काय अचीव्ह केलंय.
हां, ओके.
कारण आज आपल्याला मुंबईमध्ये एका घराची किंमत मला आज कळते फिगरेटिव्हली की अरे ये तो ये क्या मैंने तभी कर लिया.
<laughs>
अं, खूपच जास्त प्राऊड मोमेंट होता, कारण I very well remember जेव्हा मी अकरा बारा वर्षाची होती तेव्हा मला मम्मीनी, तेव्हाच मी सपने सुहाने माझी सगळ्यात पहिली अ, हिंदी टी व्ही सिरियलमध्ये मी काम केलं होतं, तेव्हा तिने मला सांगितलं होतं की महिमा, मला ना आपल्याला ना एक स्वतःचं घर घ्यायचं आहे, that's it.
हो, हो. हम्म.
आणि ते मला ते मला माहिती होतं की हे जे आहे हे मला मम्मीसाठी नाही पण आपल्या सगळ्यांसाठी करायचं आहे. अँड सपने सुहाने करता करता तीन वर्ष झाली आणि मी फक्त काम करायची. I think savings, accounts, everything ते मम्मी मम्मी बघायची काय करायचं काय नाही ते. आणि we just got a house and it was a very very special moment. Of course मला तेव्हा फीलच नाही झालं क की मी काय केलंय, मी काय अचीव्ह केलंय. I just new की घरात अ, खूप रिलेटिव्ह आले होते आणि I just saw mummy feeling very happy.
Wow.
आणि तो जो चेहरा आहे ना तो मी तो मी कधीच नाही विसरू शकत. म्हणजे असं मला वाटलं की हेच पाहिजे होतं मला.
हेच पाहिजे. तो एक चेहऱ्यावरचं एक सुकून म्हणूया आपण त्याला, की हे माझं घर आहे, हे माझ्या मुलीने घेतलेलं घर आहे तिच्या पैशांनी. असं खुश झालं असेल ना तुला की आहा हे माझं घर आहे आता.
खूपच जास्त, या, खूपच जास्त. या, कारण अम, म्हणजे आता पण रिसेंटली ही तर I think हे मी घर घेतलं होतं दोन हजार चौदाला, दोन हजार चौदा की पंधराला, जेव्हा मी पंधरा चौदा वर्षाची होती.
What are you saying?
या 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 मी तेव्हा घेतलं होतं.
Oh
अ, तेव्हा आमचं पहिलं घर घेतलं आणि आता रिसेंटली we we moved इथे, कारण तिथे आम्ही मीरा रोडला शिफ्ट झालो आणि इथे we recently move to a bigger house. आणि now I see a lot of peace on her face की बस, मतलब म्हणजे आ- जेव्हा मी इंटिरियर डिझाईन करत पण होतो घराचं, तेव्हा ती मला बोलली की मला ना फक्त तुझं हे घर सजवून द्यायचंय, आता माझं झालं. म्हटलं हे काय बोलतेस तू काय, म्हणजे शीज लाईक नो, म्हणजे मला फक्त तुझं स्वतःचं घर, मोठं घर सजवून द्यायचं होतं, सगळं ज- जसं तुला पाहिजे तसं सगळं लावून द्यायचं होतं.
<laughs>
आता मी खूप खुश आहे, आता मला I am peaceful, I am at peace.
wow.